आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. आंतरराष्ट्रीय शांतता दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 21 सप्टेंबरला. प्रश्न 2, इंटरपोल आशियाई समितीवर कोणाची निवड झाली? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशाची. प्रश्न 3, नुकत्याच जाहीर झालेले आशियाई कॅडेट कप 2025चे आयोजन कोण करेल? तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड राज्य. या हप्त्यामध्ये झालेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे स्पर्धा परीक्षांसाठी येऊ शकतात, ते सुद्धा आज आपण घेतलेले आहेत. प्रश्न 4 पाहूया. शून्य माता मृत्यू दर साध्य करणे कोणता पहिला केंद्रशासित प्रदेश बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे पुदुचेरी. प्रश्न 5, नमो युथ रन कुठे साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली येथे. प्रश्न 6, 2025मध्ये जगातील टॉप 10 वर्ष सर्वात आनंदी शहरांच्या यादीत कोणते शहर अव्वल स्थानावर आहे? तर त्याचं उत्तर आहे कोपेनहेगन. प्रश्न 7 पाहूया. चायना पॅरा बॅडमिंटन इंटरनॅशनल 2025मध्ये पुरुष एकेरी SL3 स्पर्धेत कोणी सुवर्ण पदक जिंकले? तर त्याचं उत्तर आहे प्रमोद भगत यांनी. प्रश्न 8, पासबुक लाईट नावाची नवीन सुविधा कोणी सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे EPFOने. प्रश्न 9, कोणत्या देशाने पॅलेस्टाईनला एक राज्य म्हणून अधिकृतपणे मान्यता दिली आहे? तर त्याचं उत्तर आहे Canada, Australia, Portugal, United Kingdom या देशांनी. प्रश्न 10 पाहूया. सप्टेंबर 2025मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 कोणाला देण्यात येईल? तर त्याचं उत्तर आहे मोहनलाल यांना. प्रश्न 11, ऑइल इंडिया लिमिटेडने कोणत्या राज्यात 1.2 गिगावॅट क्षमतेचे अक्षय ऊर्जा प्रकल्प विकसित करण्यासाठी भागीदारी केली आहे? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्यात. प्रश्न 12, सप्टेंबर 2025मध्ये प्रकाशित झालेल्या डेमोक्रेसीज हार्टलँड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे SY Qureshi हे. प्रश्न 13 पाहूया. कोणत्या भारतीय महिला फलंदाजाने सर्वात जलद एक दिवसीय शतकाचा विक्रम केला? तर त्याचं उत्तर आहे स्मृती मंधाना यांनी. प्रश्न 14, कोणत्या राज्यात महालया उत्सव साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल राज्यामध्ये. प्रश्न 15, महिला बचत गटाच्या SHG महिलांना ओळखपत्र देणारे पहिले राज्य कोणते ठरले? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू राज्य. प्रश्न 16 पाहूया. T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 100 बळी घेणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? तर त्याचं उत्तर आहे अर्शदीप सिंग हे. प्रश्न 17, वृक्ष उत्पादक मेळावा कुठे सुरू झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये. प्रश्न 18, आंतरराष्ट्रीय लाल पांडा दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 20 सप्टेंबरला. प्रश्न 19 पाहूया.
केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या 10व्या अखिल भारतीय परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी. प्रश्न 20, 2025ची पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियनशिप कुठे होणार आहे? तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली येथे. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.